नमस्कार, मी नंदेश केडेकर, माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. खेडमधील भूमी अभिलेख कार्यालयातील आणखी एक प्रताप समोर. मोजणी न करता दिला बनावट नकाशा, सत्तर हजार रुपये देखील उकळले. तक्रारदार प्रशांत पेवेकर पोलीस ठाण्यासमोर करणार उपोषण. रायगड जिल्ह्यात पावसाचं थैमान, सिव्हिल हॉस्पिटलच्या सर्जिकल वॉर्डमध्ये पाणीच पाणी. अलिबागचे मुख्य रस्तेही बुडाले पाण्यात. पुढील दोन दिवस रायगड जिल्ह्याला येलो अलर्ट. चिपळूण डीबीजे कॉलेजमधील विद्यार्थी सिद्धांत घाणेकर याचा दुर्दैवी अंत. कॉलेजच्या कोसळलेल्या भिंतीखाली सापडला आज मृतदेह. आणि बोरथळ मंडणगड एस टी बसचा अपघात, एस टी बस रस्त्यालगतच्या नाल्यात पलटी, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. पाहूया सविस्तर वृत्त. खेडमधील भूमी अभिलेख कार्यालयातील आणखीन एक प्रताप सध्या समोर आलाय. खेड तालुक्यातील एका व्यक्तीला दोन मोठ्या अधिकाऱ्यांनी मोजणी न करता खोटा व खोडसाळ बनावट अनधिकृत नकाशा तयार करून त्याच्या आधारे कर्जाप तयार केले व चुकीचा बनावट नकाशा देऊन तसंच तक्रारदार यांच्याकडून सत्तर हजार रुपयांची लाच उकळून आर्थिक लुबाडणूक व फसवणूक केल्याप्रकरणी गेल्या महिन्यात खेड पोलीस ठाण्यात तक्रार देऊन देखील कोणत्याही प्रकारची कार्यवाही न झाल्यामुळे तसेच पोलिसांकडून वारंवार उपाधीक्षक भूमी अभिलेख खेड यांच्याकडे तक्रारी संदर्भात फिर्याद देण्यासाठी वारंवार पत्रव्यवहार करून देखील संबंधित अधिकारी तक्रार देत नसल्याने तसेच खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला जात नसल्याने संबंधित तक्रारदार येत्या पंधरा ऑगस्ट रोजी खेड पोलीस ठाण्यासमोर उपोषणाला बसणार असल्याचा इशारा देण्यात आलेला आहे. दरम्यान या संदर्भात भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम दोन्ही विभागाकडून होत असल्याचं निष्पन्न होत असल्याचं तक्रारदार प्रशांत पांडुरंग पेवेकर यांनी सांगितलंय. एकंदरीतच एवढ्या गंभीर प्रकरणावरती कारवाई करण्यासाठी पोलीस आणि भूमी अभिलेख विभागामार्फत टाळाटाळ केली जात असल्याचं निष्पन्न होत असून आता दाद मागायची कोणाकडे असा प्रश्न तक्रारदार यांनी उपस्थित केलेला आहे. कोर्ट कचेरी करण्यासाठी कोणत्याही प्रकारचं आर्थिक पाठबळ आपल्याकडे नसल्याने आपण हताश झालो असून या संदर्भात पंधरा ऑगस्ट रोजी आपण उपोषण करणार असल्याचं पेवेकर यांनी म्हटलेलं आहे. रायगड जिल्ह्यात पावसाचं थैमान सुरू असून सकाळपासूनच सर्वत्र धुवाधार पाऊस कोसळतोय. पावसाचा जोर वाढल्याने अलिबाग येथील जिल्हा सरकारी रुग्णालयाच्या दुसऱ्या मजल्यावरील सर्जिकल वॉर्डमध्ये पाणीच पाणी साचलं होतं. त्यामुळे रुग्णांसह त्यांचे नातेवाईक आणि आरोग्य कर्मचाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. अशीच परिस्थिती अलिबागच्या मुख्य रस्त्यावर देखील दिसून आली. येथील अनेक रस्ते पाण्यात बुडाल्याने वाहन चालकांची तारांबळ उडालेली आहे.
आहे. जिल्ह्याचं जिल्हा रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल आहे आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या दुसऱ्या मजल्यावर तिथं सर्जिकल वॉर्ड आहे. त्या सर्जिकल वॉर्डमध्ये एक फूट भरेल एवढं एवढं पाणी साचलेलं आहे. सद्यस्थितीत रायगड जिल्ह्याला जुलै महिन्यात आपत्तीचा हा वारसाच दरवर्षी लागलेला आहे. मग तळीचा असेल, आंद तळईचा असेल किंवा महाडची दुर्घटना असेल, ह्या अनेक घटना ह्या जुलै महिन्यात घडतात. मी ईश्वराला विनंती करतो की सिव्हिल हॉस्पिटलवर अशी कोणतीही आपत्ती येऊ नये. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की दीडशे कोटींच्या वर या सिव्हिल हॉस्पिटलला निधी शासनाने मंजूर केलेला आहे, परंतु सद्यस्थितीत आता ज्यांचा जीव सुधारायला, ज्यांचा जीव देव म्हणून इथं आलेले आहेत, त्यांचे जीव सध्या या हॉस्पिटलमध्ये धोक्यात आहेत. आणि हॉस्पिटलच्या सर्जिकल वॉर्डमध्ये जर एक फूट भरेल एवढं पाणी जर असेल तर हे राजकारणी, इथलं नियोजन विभाग नक्की करते काय? तर आपण मी सरकारला विनंती करतो की ह्या हॉस्पिटलमधले पेशंट दुसऱ्या कुठेतरी एका सुरक्षित ठिकाणी हलवून त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी, एवढीच विनंती.
मुंबई गोवा महामार्गावरील महाड नजदीक नातेखिंड येथे असलेल्या उड्डाणपुलावरील पाणी थेट रस्त्यावरती सध्या कोसळत आहे. त्यामुळे याचा स्थानिकांना प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. शिवाय पुलाखालून जाणाऱ्या वाहन चालकांनाही याचा त्रास झालेला पाहायला मिळतोय. पुलावरील पावसाच्या पाण्याचा निचरा करणारे व्यवस्थापन कुचकामी ठरल्याने रस्त्यावरती पाण्याचा प्रवाह तयार होत आहे. यामुळे कंत्राटदार कंपनी आणि महामार्ग विभागाच्या कामाबाबत नाराजी देखील व्यक्त केली जाते. महत्त्वाचं म्हणजे महाड शहरानजदीक नातेखिंड येथून थेट चांबारखिंड ते नडगावपर्यंत ठिकठिकाणी उड्डाणपुलांची निर्मिती केलेली आहे. या उड्डाणपुलावरती पाणी साचू नये म्हणून उड्डाणपुलावरून पाईप टाकलेले आहेत. हे पाईप खाली असलेल्या रस्त्यालगत गटारामध्ये सोडणे अपेक्षित होते. प्रत्यक्षात पैसा वाचवण्यासाठी कंत्राटदाराने हे पाईप गटारापासून काही अंतरावरती तसेच सोडून दिलेले आहेत. त्यामुळे उड्डाणपुलावरील पाणी गटारावरील स्लॅबवरती कोसळून थेट रस्त्यांवरती वाहत आहे. महामार्गाचे अधिकारी याच रस्त्यांवरून ये जा करत असताना डोळ्यांवरती पट्टी बांधून जातात का, असा सवाल आता महाडकरांना पडलेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये मागील दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत असून आज सकाळपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलाय. जोरदार पडणाऱ्या पावसामुळे जनजीवन देखील विस्कळीत झालं असून नेहमीच वर्दळ असणारा मुंबई गोवा महामार्ग सतत पडणाऱ्या पावसामुळे आज सुन्न झाल्याचं पाहायला मिळतोय. आज सकाळपासूनच जोरदार पडणाऱ्या पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक मंदावलेली पाहायला मिळते.
रायगड जिल्ह्यामध्ये मागील दोन दिवसापासून मुसळधार पावसाने हजेरी लावली असून मोठ्या प्रमाणात पडणाऱ्या पावसामुळे नद्या नाले हे दुथडी भरून वाहत आहेत. अनेक ठिकाणी दोन दिवसापूर्वी रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचे पाणी देखील भरले होते. आज सकाळी पुन्हा रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढला असून मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक देखील मंदावलेली आहे. आपण पाहू शकता महामार्गावर आपण आहोत. महामार्गावर देखील काही ठिकाणी पावसाचे पाणी देखील साचत आहे. जोरदार पावसाचे सरी बरसत आहेत, त्यामुळे महामार्गावरील वाहतूक देखील मंदावलेली आहे. पावसाचा जोर वाढण्याची शक्यता देखील मोठ्या प्रमाणात वर्तवली जात असून पावसाचा जोर वाढल्यास मोठ्या प्रमाणामध्ये नदीला देखील पाणी भरण्याची शक्यता वर्तवली आहे.
देवेंद्र दरेकर, रायगड.
रायगड जिल्ह्यात माणगाव, श्रीवर्धन, म्हसळा, महाड, पोलादपूर, तळा तालुक्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाचं आगमन झालंय. रायगड जिल्ह्याला पुढील आणखी दोन दिवस ऑरेंज अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलाय. त्यामुळे जिल्ह्यातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आला असून नद्या तुडुंब भरून सध्या वाहू लागल्यात. सावित्री नदीची इशारा पातळी अद्याप इशारा पातळीच्या आतमध्येच असली तरी जिल्ह्यातील धबधब्यांवरचं मात्र पोलिसांची करडी नजर आहे. दरडग्रस्त गावांकडे एनडीआरएफचे विशेष लक्ष असून जिल्हा प्रशासन खबरदारीच्या दृष्टीने सध्या सज्ज झालेलं आहे. आज सकाळी आठच्या सुमारास देवारे निगडी फाटा दरम्यान एका उघड वळणावरती समोरून येणाऱ्या तीन इनोव्हा कारला वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाचं बसवरील नियंत्रण सुटून एस टी बस रस्त्यालगतच्या नाल्यात पलटले. सकाळच्या सुमारची बस असल्याने या बसमध्ये मंडणगडमध्ये कॉलेजला येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या अधिक होती. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी काहींना किरकोळ दुखापत झाली असून सर्व जखमींना उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र देव्हारे येथे स्थानिकांच्या मदतीनं नेण्यात आलंय. अपघाताची माहिती मिळताच मंडणगड तालुका शिवसेना तालुका प्रमुख संतोष गोळे, उपतालुका प्रमुख रघुनाथ पोस्टुरे, युवासेना उपजिल्हाधिकारी गणेश बिल्लार, अतिश तांबे, उमेश घामरुम आदी या लोकांनी घटनास्थळी जाऊन मदत कार्यात हातभार लावला. यावेळी घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक आळे, पोलीस हवालदार शेख, पोलीस चालक शिंदे तसेच एस टी महामंडळाचे कर्मचारी देखील हजर होते. पनवेलमध्ये रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले पाहायला मिळत आहेत. तसेच महानगर गॅसने गॅस पाईपलाईन टाकण्यासाठी पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीतील सर्व रस्ते खोदून ठेवलेत. खोदलेल्या रस्त्यावरती वरवरती मोठ्या प्रमाणात खडीने खड्डे भरण्यात आले. मात्र हे भरलेले आता रस्ते खचायला लागलेले आहेत. या खड्ड्यांमुळे शाळेतील मुले, महिला, बाईकस्वार यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. विशेष करून अपघातांचं प्रमाण देखील वाढलंय. पावसाळ्यापूर्वी हे रस्ते पूर्ववत करण्याचं काम महानगरपालिकेचं होतं, पण पनवेल महानगरपालिकेने काम केलेलं दिसत नाही. त्यामुळे पनवेल पालिकेचा निषेध करण्यासाठी मनसेच्या वतीनं हँडिकॅप मोर्चा काढण्यात आला. यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी पनवेल पालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील दिली.
तर परत नवीन टेंडर काढायचं, नवीन रस्ते बनवायचे, परत पैसे घ्यायचे. कमिशनवर सर सगळं चालतं, कमिशन.
सगळं कमिशन कमिशन.
हो सर, हो सर, राहू द्या.
तुम्ही इथे रस्ते बनवायला आलाय की कमिशन खायला आलाय का?
हो, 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 हो.
रस्ते बनवताय की कमिशन खाताय तुम्ही?
आता आपण उभे आहोत मुंबई गोव्याच्या स्टार्टिंग पॉइंटला आणि आम्ही वेळोवेळी निवेदन दिले, आम्ही रिक्वेस्ट केली एनएचएआयला, म्हणजे एनएचएआयचे पीडी म्हणजे गोटकर साहेब यांना आपण वारंवार विनंती करून सुद्धा मुंबई गोवा हायवेचे स्टार्टिंग पॉईंट खड्डे, म्हणजे जे खड्डे मोठे मोठे पडलेले दहा दहा फुटाचे खड्डे, ते अजूनही भरण्यात आले नाही. त्यामुळे आज मनसेनी आंदोलन केलं आणि त्यांना थोडीशी जाग आणून दिली की हे रस्ते लवकरात लवकर बुजवा, नाहीतर इथे खूप मोठे ऍक्सिडेंट होतील. आज शनिवार असल्यामुळे खूप पर्यटकांची गर्दी आहे आणि तुम्ही बघू शकता की या हायवेला आज खूप ट्रॅफिक लागलेलं आहे.
या ट्रॅफिकमध्ये जर अँब्युलन्स अडकली तर त्याला जबाबदार कोण? तर त्याला जबाबदार फक्त एन एच I.
एक चिपळूणमधून दुःखद बातमी सध्या समोर येते. काल पडलेल्या मुसळधार पावसामुळे चिपळूणच्या डीबीजे कॉलेजच्या विद्यार्थ्याचा दुर्दैवी अंत झालाय. चौदावीमध्ये शिकणाऱ्या सुशांत घाणेकर याचा मृतदेह काल कोसळलेल्या भिंतीच्या ढिगाऱ्याखाली आज सापडलेला आहे.
नॅशनल हायवेच्या बाजूला डीबीजे कॉलेजला लागून त्यांनी भिंत बांधलेली होती आणि त्याच्यावर कंपाऊंड होतं. काल त्या पाव अति पावसामुळे ते वरचं कंपाऊंड खाली ढासळलेलं आहे आणि त्यात एक एकोणीस वर्षाचा मुलगा त्यात मयत झालेला आहे. त्याला हॉस्पिटलला हलवलं आहे, पुढील कारवाई करीत आहोत.
सध्या पावसाळा सुरू असून संततधार पाऊस सुरू असल्यामुळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची पाहणी करण्यासाठी आणि कामाचा आढावा घेण्यासाठी भारताचे नवे विमान वाहतूक मंत्री किंजरापू राममोहन नायडू आणि केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती उपस्थित झालेले आहेत. विमानतळाचं काम हे जलदगतीनं सुरू आहे. सध्या अंदाजे साठ टक्के विमानतळाचं काम पूर्ण झालं आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू करण्यासाठी डिसेंबर दोन हजार चोवीसची मुदत देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने विमानतळ उभारणीच्या कामाचा वेग हा जलदगतीने पाहायला मिळत आहे. त्याच अनुषंगाने पावसाळ्यात विमानतळ कामात काही अडथळे येत आहेत का, कामाची परिस्थिती, संपूर्ण विमानतळाचा आढावा घेण्यासाठी भारताचे नवे विमान वाहतूक मंत्री किंजरापू राममोहन नायडू, केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आज पाहणी केलेली आहे.
नाही, एकूणच या विमानतळाची पाहणी करण्यासाठी आमचे मंत्री माननीय नायडूजी आणि आम्ही दोघेही आज या ठिकाणी आलोय. आजची नेमकी वस्तुस्थिती काय आहे, कामाची प्रगती काय आहे आणि किती दिवसामध्ये हे सगळं पूर्ण होईल आणि त्या दृष्टीनं पाहणी, थोडंसं प्रेझेंटेशन असा आजचा हा सगळा विषय होता. मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीने वेगानं काम सुरू आहे आणि मार्च दोन हजार पंचवीसमध्ये खरं तर हे विमानतळ सुरू होऊ शकतं आजची ही जी काही परिस्थिती पाहता, आणि तशीच तारीख आत्ता या ठिकाणी सांगितली गेली आहे. एक अत्यंत उत्कृष्ट देशातील खूप चांगल्या प्रकारचं विमानतळ आपल्या नवी मुंबईमध्ये होत आहे. सगळ्याच प्रकारची कनेक्टिव्हिटी या विमानतळासाठी आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, कल्याण असेल, म्हणजे एकूणच पुणे, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्यांच्या दृष्टीनं अत्यंत सोयीचं असं हे सगळं विमानतळ आता पूर्ण होईल.
महाड औद्योगिक क्षेत्रामध्ये श्रीमंत ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेली बिरवाडी ग्रामपंचायतीमध्ये अनेक ठिकाणी घाणीचं साम्राज्य, तर बिरवाडी बाजारपेठ या विभागातील पाणी जाण्यासाठी गटार व्यवस्था नसल्याने अनेक ठिकाणी पाणी तुंबलेले पाहायला मिळत आहे.
गटार व्यवस्था केली तीही कुठे न पाहिलेल्या अजब पद्धतीची. अर्धा फुटाचे पनल गटारावरती दिसत आहे. या केलेल्या गटार व्यवस्थेमुळे बिरवाडी विभागातील नागरिक तर्कवितर्क सध्या लावत आहेत. नक्की गटार व्यवस्था केली आहे की बिरवाडी बाजारपेठेतील नागरिकांची समजूत केली आहे असंही नागरिकांमध्ये बोललं जात आहे. तसेच महत्त्वाचे म्हणजे बिरवाडी विभागामध्ये रस्त्यासाठी करोडो रुपये खर्च केले खरे, पण बिरवाडी आदर्श नगर सध्या खड्डेमय झालेला पाहायला मिळतोय. जर का दिलेले आश्वासन पूर्ण झाले नाही तर बिरवाडी विभागातील नागरिक आक्रमक होणार असून ग्रामस्थांकडून सध्या बोललं जात आहे. तेथील स्थानिक ग्रामस्थ नेमके या संदर्भात काय बोललेत आपण पाहूया.
त्यांचं असं ग्रामपंचायतीच्या काही लोकांचं असं म्हणणं आहे की जुना केलेला जो सिमेंटचा रस्ता होता त्याच्यावर आता डांबरीकरण केलं, ते डांबरीकरण वाहून जाऊ नये यासाठी हा केलेला पर्याय आहे. डांबर आणि सिमेंटकरण ह्याच्यामध्ये जी गॅप आहे त्यामध्ये ह्या अर्ध्या बाजारपेठेतनं जवळपास एका व्हाळ्याचं पाणी वाहतं आणि त्या व्हाळ्याच्या पाणी वाहतं, त्यामुळे ते गटाराचं पाणी त्या रस्त्याखाली जाऊन रस्ता उकडून जाईल या भीतीने त्यांनी हे पन्हळी गटार हा पर्याय केलेला आहे. हे हा पावसाळ्यापुरता हा त्यांनी गॅरंटी घेतलेली होती, या पावसात वाहून जाणार नाही यासाठी हे गॅरंटी घेतलेल्या संबंधित अधिकाऱ्यांनी आणि संबंधित पंचायतीच्या लोकांनी आणि त्यासाठी हा केलेला पर्याय आहे. ही लोकांची पूर्णपणे फसवणूक आहे. ज्यासाठी करायला पाहिजे होतं ते न करता आमचं कसं बरोबर आहे की आम्ही कसं दिलेला शब्द खरा आहे हे करण्यासाठी केवळ त्यांनी हा खर्च केलेला आहे. हा खर्च कुठल्या माध्यमातून केला आहे, कसा केला आहे, काय केला आहे त्याचं काहीही माहिती दिलेली नाही आहे आणि आम्ही काही विचारलं नाही आहे. तर हे प्रकारच विचित्र आहे.
पेण तालुक्यात शनिवारी सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडत असून या पावसामुळे कुंभारतळे, गोपाळकृष्ण रोड, देवाळी, कोळीवाडा, उर्दूशाळा, चिचपाडा रोड, खाटीक मोहल्ला, विठ्ठलाळी अनेक ठिकाणी तसंच पेण बस स्थानकात पाणी साचलं होतं. तर शाळेच्या मुलांना व ज्येष्ठ नागरिकांना गटारे तुंबल्यामुळे जाण्या येण्यास नागरिकांना त्रास सहन करावा लागला. तालुक्यात शनिवारी सकाळपासूनच पावसानं जोरदार हजेरी लावत बरसण्यास सुरुवात केल्याने पावसामुळे पेण शहरासह तालुक्यात पाणीच पाणी झालं आहे. या पावसामुळे पेण शहरातील सकल भागात पाणीच पाणी साचले होते. त्यामुळे नागरिकांना फार त्रास सहन करावा लागला आहे. पडत असणाऱ्या या पावसामुळे नदी व धरणांच्या पाणी क्षेत्रात देखील वाढ झाली आहे. तब्बल चार दिवसानंतर फोंडा घाट अवजड वाहनांसाठी खुला करण्यात आला आहे. चार दिवसानंतर अखेर फोंडा घाटातून आज अवजड वाहनांची वाहतूक सुरू झाली. घाटात नऊ तारखेला रस्त्याच्या मधोमध मोठा खड्डा पडला होता. तात्काळ त्या घाटातून अवजड वाहनांच्या वाहतुकीसाठी बंदी घालण्यात आली होती. हलक्या छोट्या वाहनांना परवानगी देण्यात आली होती. युद्ध पातळीवरती रस्त्याच्या डागडुजीचं काम देखील हाती घेण्यात आलं. मात्र अचानक घाट बंद करण्यात आल्याने अवजड वाहन चालकांची चांगलीच गोची झाली होती. पश्चिम महाराष्ट्राला व पुण्याला जोडणारा करूळ व फोंडा घाट हे महत्त्वाचे मार्ग आहेत. करूळ घाट नूतनीकरणासाठी गेले सहा महिने बंद आहे. त्यामुळे या घाटातून वाहनांची मोठी रहदारी होती. घाटाच्या पायथ्याशी असलेल्या फोंडा गावात गेले चार दिवस सर्व अवजड वाहने थांबून होती. चार दिवसानंतर वाहतूक सुरळीत झाल्याने अवजड वाहन चालकांना आता दिलासा मिळाला आहे.
मागील दहा दिवसांमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पडलेल्या अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी पूरस्थिती उद्भवली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे काही ठिकाणी राहत्या घरांमध्ये देखील पाणी जाऊन मोठ्या प्रमाणावरती वित्तहानी झाली आहे. अशाच प्रकारे कुडाळ तालुक्यातील ओरस येथील ख्रिश्चनवाडीमध्ये असलेल्या पुरामुळे नऊ घरांमध्ये पाणी शिरले. या ठिकाणी राहत्या घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे वित्तहानी व राहती घरे कोसळून नुकसान झाले. परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती नुकसान होऊन देखील अद्यापही जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी पाहणी केली नाही अथवा जिल्हा प्रशासनाकडून याची दखल देखील घेतली न गेल्यामुळे स्थानिक नागरिकांना अद्याप नुकसान भरपाई मिळाली नाही. त्यामुळे पावसाळी अधिवेशनादरम्यान आमदार वैभव नाईक यांनी सभागृहाचं लक्ष वेधून कुडाळ तालुक्यातील ओरस ख्रिश्चनवाडी येथील नुकसान झालेल्या नऊ घरांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केलेली आहे.
चार दिवसापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. या पावसामध्ये कुडाळ तालुक्यातील ख्रिश्चनवाडी येथे, ओरस ख्रिश्चनवाडी येथील जवळजवळ नऊ घरं पूर्णपणे वाहून गेलेली आहेत. अजूनही त्या ठिकाणी शासनाची अजून त्यांना मदत मिळाली नाही. जिल्हाधिकारी सुद्धा त्या ठिकाणी अजूनही गेले नाहीत आणि त्यामुळे आपल्यामार्फत विनंती आहे की शासनाने या या ठिकाणी दखल घ्यावी आणि ज्यांची ज्यांची घरं पडली त्यांना नुकसान भरपाई द्यावी.
लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी उपविभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर अवैध धंद्यांवरती व गुन्हेगारांवरती कायदेशीर कारवाईची मालिका सुरूच ठेवली. गेल्या काही दिवसांपासून लोणावळा विभागात अंमली पदार्थांची चोरून विक्री होत असून त्यामुळे परिसरातील तरुणाई नशेच्या आहारी जात असल्याची माहिती कार्तिक यांना मिळाली होती. त्यासाठी सत्यसाई कार्तिक यांनी संकल्प नशामुक्ती अभियान हाती घेऊन त्या अंतर्गत परिसरातील युवकांमध्ये जनजागृती करणे तसेच अंमली पदार्थांचं सेवन, साठवणूक व विक्री करण्यावरती कठोर कारवाईचा बडगा उगारलेला आहे. संकल्प नशामुक्ती अभियानाचाच एक भाग म्हणून सत्यसाई कार्तिक यांनी मावळ परिसरातील अंमली पदार्थ विकणाऱ्या गुन्हेगारांच्या विरोधात गेल्या काही दिवसात कठोर कायदेशीर कारवाई करून अनेक आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ हस्तगत केले. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक, पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण, पोलीस हवालदार नितेश बंटी कवडे, पोलीस हवालदार Ankush Naykude, police Datta Shinde, police constable Ganesh Yelwande, police constable Subhash Shinde, police constable Mahesh Thorat यांच्या पथकाने केलेली आहे.
ग्यारह सात दो हज़ार चौबीस रोजी सुबह तीन बजे के आसपास लोनावला डिवीज़न के स्क्वाड के सारे अधिकारी और कर्मचारी मिलकर एक लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन के हद में एक रेड किया था. वहाँ पे कार्ला फाटा तेजस ढाबा के पास एक गाड़ी को हम लोग ने चेक किया है गोपनीय इंफॉर्मेशन के आधार पर. उस गाड़ी में अप्रॉक्सीमेटली अड़तालीस किलो गांजा हमको आ, मिला है और उसके बाद तुरंत हम लोग ने लोनावला ग्रामीण पुलिस स्टेशन में गुना दाखिल करके जो तीन लोग थे उसमें गाड़ी में जो पुणे से खोपोली तक गांजा ट्रांसपोर्ट कर रहे थे वहाँ सप्लाई करने के लिए, उनको अरेस्ट किया है. उनके साथ में हुंडई एसेंट गाड़ी, अड़तालीस किलोस गांजा और चार मोबाइल जब्त किए. टोटल मुद्देमाल चौदह लाख साठ हज़ार का मुद्देमाल हम लोग ने जब्त किया है. ती, इसमें तीन आरोपी के नाम है नितिन शिवाजी लेने, संदीप बुट्टे और गणेश दराड़े. तीनों बीड़ के रहने वाले हैं. तीनों को हमने अरेस्ट किया है और तीनों अभी पुलिस कस्टडी में है. धन्यवाद.
माझे स्वच्छ व सुंदर तलाव या अभियानाअंतर्गत नुकतंच अलिबाग येथील हिराकोट तलाव व परिसर स्वच्छ मोहीम भर पावसात देखील यशस्वीरित्या संपन्न करण्यात आली. यावेळी अनेक सामाजिक संस्थांनी एका सामाजिक भावनेतून एकत्र येऊन हिराकोट तलाव, कलेक्टर कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय येथील परिसर माणुसकी प्रतिष्ठान अध्यक्ष डॉक्टर राजाराम हुलवान यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ केला. यावेळी अलिबाग नगर परिषद, रायगड पोलीस, माणुसकी प्रतिष्ठान, तेजस्विनी सामाजिक व सांस्कृतिक संस्था, उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था, तहसीलदार कार्यालय, Raigad medical association, Alibag Murud medical association, Raigad पत्रकार, अलिबाग प्रेस फोटोग्राफर असोसिएशन, निसर्ग सुंदर स्थळ संस्था, प्रिझम सामाजिक विकास, स्पर्धा विश्व academy, Lions Club Mandwa, Rotary Club Alibag, Rotaract Alibag, Lions Diamond Club, Surabhi स्वयंसेवी संस्था व इतर सामाजिक स्वयंसेवी संस्था तसेच शाळा कॉलेजची मुले, नागरिक यामध्ये सहभागी झाले होते. लोणावळा येथील छत्रपती शिवाजी चौकात सबील इमामे हुसेन जरे निगरानी Hazrat Shah Saqlain academy of Indian unit लोणावळाच्या तर्फे सरबत वाटप करण्यात आलं. ही संस्था संपूर्ण भारतभर विविध कार्यक्रम राबवत असते आणि त्यांच्या संस्थेतर्फे ते मुलांच्या शिक्षणासाठी, मुलींच्या लग्नासाठी तसेच त्यांना देण्यात येणाऱ्या भेटवस्तू आणि लग्नाच्या जेवणाचा खर्च देखील करते. सबील इमामे हुसेन जरे निगरानी Hazrat Shah Saqlain academy of Indian ही संस्था आपल्या विविध कार्यक्रमांतर्गत अनेक प्रकारच्या समाजसेवेचे कार्य करते. मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था करणे, मुलींच्या लग्नासाठी आर्थिक मदत करणे, त्यांना भेटवस्तू देणे आणि लग्नाच्या जेवणाचा खर्च उचलणे हे या संस्थेचं मुख्य कार्य आहे. तसेच संस्थेने आपल्या समाजातील गरजू व्यक्तींसाठी वेळोवेळी मदतीचा हात देखील पुढे केलेला आहे.
शराफतिया और सकलैनिया के मातहत ऑल इंडिया सकलैनी एकेडमी की तरफ से लोनावाला यूनिट में आज हमने मुहर्रम की शरबत का इंतज़ाम किया. ये ऑल इंडिया सकलैनी एकेडमी की तरफ से गरीब बच्चों की शादियाँ, गरीब बच्चों की पढ़ाई का खर्चा, गरीब परिवार को जो मंथली खाना होता है, ये सब देने का इंतज़ाम ये ऑल इंडिया सकलैनी एकेडमी की तरफ से किया जाता है. इंशाअल्लाह अभी हमारी जो ये शुरुआत, पहली शुरुआत हुई है, तो आगे भी इसके मातहत हम लोग यहाँ पे गरीब बच्चों की शादियाँ है और गरीब बच्चों की पढ़ाई का मसला है और इनकी जो गरीब घर वालों को खाने का इंतज़ाम का जो मसला है वो हल करने की हम लोग यहाँ पे कोशिश करेंगे.
आणि हजरत त्यांचे मार्फत जे सकलैनी जे अकॅडमी आहे त्यांचे मार्फत विविध सामाजिक उपक्रम घेत आहेत. त्याच्यामध्ये जे गरीब मुलं आहेत त्यांना शिक्षणाचा खर्च, जे ज्यांना कोणी सांभाळणार नाही त्यांना जेवणाची व्यवस्था करण्यात येत आहे, ज्यांच्या एज्युकेशनचा खर्च ही संस्था करत आहे आणि जे गरीब मुली मुलं आहेत त्यांच्या लग्नाचाही खर्च देखील ही संस्था करत आहे.
आता वेळ झाली माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.